उमरखेड तालुक्यातील चातारी येथे मागील महिन्यात दोन गटात झालेल्या हाणामारीत एक गंभीररित्या जखमी झाल्याने एका गटातील दहा जणांवर गुन्हे नोंद करण्यात आले होते, तर दुसऱ्या गटातील चार जणांवर गुन्ह्यांची नोंद करण्यात आली होती. परंतु मागील घटनेचा राग मनात ठेवून दोन्ही गटातील लोकांच्या एकमेकांच्या विरोधात पुन्हा पुन्हा कुरापती निर्माण झाल्याने चातारी येथे शांतता व सुव्यवस्था निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून पोलीस पथक तैनात करण्यात आले होते. आता दोन गटातील आपापसातील वाद शांत झाल्याने ठाणेदार शंकर पांचाळ यांनी शांतता समितीची बैठक घेऊन गावातील लोकांना संबोधित करताना आपसातील भांडणे दूर करून आपापल्या कुटुंबाकडे लक्ष द्यावे. भांडण करून पोलीस स्टेशनला आल्यास कोणाचीही गय केली जाणार नाही. तसेच नवयुवकांनी व विद्यार्थ्यांनी मोबाईलकडे लक्ष देण्यापेक्षा आपापल्या जबाबदारीकडे लक्ष द्यावे असे खडेबोल चातारी येथील शांतता समितीच्या बैठकीमध्ये उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी सुनावले. या बैठकीसाठी चातारी बीट जमादार नरेंद्र बुंड, ब्राह्मणगाव व विडूळ बीट जमादार दिलीप चव्हाण, खुपिया पोलीस संतोष राठोड, तसेच गावातील माजी पोलीस पाटील शिवाजीराव माने, पोलीस पाटील सतीश कदम, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीधर पाटील माने, उपसरपंच अमोल माने, ज्येष्ठ नागरिक बाबूराव माने, चंद्रकांत पवार, नारायण माने, गजानन माने, पत्रकार राजेश कदम तसेच गावातील नागरिक व युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या बातमीचा आढावा प्रवीण इंगळे यांनी घेतला.
पोलीस पाटील, देवसरकर साहेब, सर्व जमलेले प्रतिष्ठित युवक, आता ज्यांनी भाषण केलं ते युवक क्लबचे काका आणि गावकरी मंडळी. शांतता समितीची मीटिंग मी ज्या वेळेला स्टार्टिंगला आलो होतो त्यावेळेला एक तुम्हाला सौहार्द व्हिजिट दिली होती, सर्वांची ओळख पाळख व्हावी. त्याच्यानंतर दोन चार वेळेला मी येऊन गेलो, काही कामानिमित्त आलो, तपासाच्या अनुषंगाने आलो, परंतु आपली अशी काही बैठक घेतली नाही, कारण त्यावेळेला वेळही नव्हता आणि काही तेवढं असं कारण पण नव्हतं. शांतता समितीची मीटिंग ज्या वेळेला घ्यायची वेळ येते त्यावेळेला आपण समजून चालायचं की आपली जी नाड असते, जी नॉर्मल असते, आपली तब्येत चेक करत असतो डॉक्टर, तशी शांतता समितीची मीटिंग ही अशी आपली नाड, गावाची नाड चेक करायसाठी असते.